चॉपरने केक कापून वाढदिवस साजरा करणारा क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2-3 दिवसांपूर्वी शांतीनगर भागात एकाने चॉपरने केक कापून वाढदिवस साजरा करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल केल्याने त्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट 1च्या पोलीस हवालदार रवींद्र आढाव यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने शांतीनगर परिसरात गजानन गणेश शेळके या परिसरात दहशत निर्माण करत फिरत असताना पथकाने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, महेश साळुंके, युवराज गायकवाड, रोहिदास लिलके, पोलिसांना नितीन जगताप, विलास चारोस्कर, मुख्तार शेख, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.